नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये. मित्रांनो, आज आपण वजन कमी करण्यासंदर्भात एक नवीन माहिती बघणार आहोत. यामध्येच मित्रांनो, आज आपण महिलांचं वजन का आणि कशामुळे वाढतं याची आज खास माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर मंडळी, वयाचा एक ठराविक टप्पा गाठलेला आहे. वजन वाढीची समस्या अनेकांना हळू हळूहळू छळत लागते. महिलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर बाळंतपणानंतर कित्येक वजन वाढतं. त्या काळात जे वजन वाढलेलं असतं ते कमी करण्यासाठी वेळेचे प्रयत्न केले नाहीत तर वाढलेले वजन कमी होत नाही. यासोबतच शारीरिक समस्या, व्यायामाचा अभाव, बैठे काम, खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी या गोष्टीचाही परिणाम वजनावर होतो. पण मंडळी, त्यासोबतच दोन चुका महिलांकडून हमखास होतात आणि त्या वजनवाढीसाठी बऱ्याच प्रमाणात कारणीभूत ठरतात. आता कोणत्या चुका कारणीभूत ठरतात ते बघूया. तर मंडळी, महिलाचं वजन वाढण्यासाठी कारणीभूत ठरणाऱ्या दोन प्रमुख चुका सगळ्यात म्हणजे की कुटुंबाच्या खाण्यापिण्याच्या काळजी घेण्याच्या, महिला स्वतः तब्येतीकडे तब्येतीकडे आणि खाण्यापिण्याकडे मात्र दुर्लक्ष करतात. मंडळी, नवऱ्याला किंवा मुलांना वेळेवर नाश्ता देतात पण स्वतः मात्र नाश्ता करणं विसरून जातात. काही जणींना वाटतं त्यांना नाश्ता करण्याची गरज काय, पण हे अगदी चुकीचं आहे. रात्रीचं जेवण ते नाश्त्याची वेळ यामध्ये जवळपास बारा ते चौदा तासाचा गॅप झालेला असतो. पोटामध्ये ॲसिडिटी तयार होते. जर वेळेवर नाश्ता केला नाही तर ते ॲसिड वाढतं आणि यातूनच अनेकांना ॲसिडिटी, चिडचिड होणे, डोके दुखणं, अशक्तपणा असे त्रास होतात. नाश्ता न केल्याने भूक लागते आणि दुपारी भरपेट जेवण केलं जातं. याचा परिणाम वजनवाढीवर होतो. वरण, भात, भाजी, पोळी, चटणी, कोशिंबीर असंच चारीठाव भरपेट जेवण झाल्यानंतर अनेकांनी दुपारी झोप घेण्याची सवय असते. दुपारी वामकुशी किंवा डुलकी घेणं हे योग्य आहे, पण अनेकजण दुपारी दोन ते तीन तास झोप काढतात. पोटभर जेवण आणि त्यानंतर दुपारची झोप ह्यामुळे पचनक्रिया बिघडते आणि त्याचा परिणाम वाढत्या वजनावर होतो. म्हणून सकाळचा नाश्ता टाळणे आणि दुपारी दोन ते तीन तासाची झोप घेणे ह्या दोन्ही गोष्टी टाळायला हव्या. तर मंडळी, ज्या महिलांचं वजन वाढतं त्यांनी हे दोन नियम करणं अत्यंत गरजेचं आहे. जर त्यांनी हे दोन नियम पाळले तर नक्कीच त्यांचं वजन देखील कमी होणार आहे. तर मंडळी, ही होती वजन वाढी संदर्भातली छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.